नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेतला विषय घेऊन आलोय म्हणजे बघा, जम्मू काश्मीरच्या पहलगावमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला, म्हणजे या दहशतवादी हल्ल्यामध्ये पर्यटक जे होते, पर्यटनासाठी हे पहलगाव म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी पर्यटन म्हणजे फिरायसाठी गेलेल्या लोकांवरती दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. यामध्ये तामिळनाडू, ओडिसा, गुजरात, महाराष्ट्र या ठिकाणचे जवळपास 26 जण जागीच मृत्युमुखी पडले, तर 20 जण गंभीर जखमी आहेत, म्हणजे अजून मृत्यूचा आकडा वाढू शकतो. तर यामध्ये आता राजकारण सुरू झालं का, म्हणजे जात विचारून त्याला मारलंय का, त्या माणसाला मारलं का, म्हणजे जो हल्ला झाला हा जात विचारून गोळ्या घातल्या असं काहींचं म्हणणं आहे. तसंच जे भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आता केंद्रात राज्यात आहे त्यांच्याकडून तसं सांगितलं जातं. म्हणजे एकंदरीत हा जो हल्ला झाला हा हल्ला राजकीय प्रेरित होता का, याचा राजकारणासाठी वापर केला जातोय का, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा 1980 पासून जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ले सुरू झाले, म्हणजे पाकव्याप्त काश्मीर आणि तिथला जो असलेला वाद पाकव्याप्त काश्मीरच्या बाबतीतला तो उफाळून आला आणि 1980 पासून म्हणजे काँग्रेसच्या काळापासून या ठिकाणी असे दहशतवादी हल्ले होत आहेत. तर 2020 मध्ये जो पुलवामा हमला झाला होता याच्यामध्ये 36 जवान शहीद झाले होते. बघा 2020 साली हा हल्ला झाला, त्यावेळेस भारतीय जनता पक्षाला फायदा व्हावा म्हणून हा हल्ला घडवून आणला असं अनेकांचं मत होतं. त्यावरती राजकारण देखील करण्यात आलं, त्याची चौकशी झाली, पुढं काय झालं हे आपण सगळ्यांनी पाहिलं. एकंदरीत भारतीय जनता पक्षाचं मॅन्डेट कमी, म्हणजे जनतेमधलं जनमानसातली जी भारतीय जनता पक्षाबाबत जी असणारी किंमत होती किंवा पत होती ही पत कमी झाली आणि त्यामुळं पुलवामा हमला झाला असं अनेकांचं मत होतं आणि त्याचा फायदा देखील भारतीय जनता पक्षाला झाला. आता पुढे जाऊन असं झालं की पुलवामा हमला झाला आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी असं सांगितलं की सर्जिकल स्ट्राईक केला.
पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक केला आणि त्याच्यावरती भारतीय जनता पक्ष परत निवडून आला. 2019 मध्ये हा हल्ला झाला, सॉरी, 2020 मध्ये नाही तर 19 मध्ये झाला. 2019च्या निवडणुका हा पुलवामा हमला याच्यावरतीच भारतीय जनता पक्षाने जिंकल्या. तर 2025 मध्ये बघा, हा जो हल्ला झाला म्हणजे फिरण्यासाठी गेलेल्या पर्यटकांवरती हा हल्ला करण्यात आला आणि त्याला नाव आणि जात विचारून त्याच्यावरती हल्ला करण्यात आला असं सत्ताधाऱ्यांकडून सांगण्यात येतं. पण हे कितपत खरं आहे हे देखील महत्वाचं आहे. आता बघा, याच्यावरती विरोधकांनी देखील टीकेची झोड उठवलेली आहे. जो पाकव्याप्त म्हणजे जो जम्मू काश्मीर शांत आहे असं सांगितलं जात होतं, या जम्मू काश्मीरमध्ये किती दहशत आहे हे या अशा घटनावरून दिसून येतंय. बघा, 26 जणांचा मृत्यू झाला, त्यामध्ये पुण्याचे काही जण आहेत, पुण्याचेच 4, 5, 6, 6 जण तर पुण्यातलेच आहेत, म्हणजे पुण्यातलेच आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं हल्ला झाला. आता या हल्ल्याचा वास विरोधकांना असा यायला लागला की बघा, महागाई, बेरोजगारी, औरंगजेब, कब्र हे असे जे मुद्दे आहेत, महामानवांवरती टीका वगैरे, हे सगळे मुद्दे आता मुद्दे मागं पडलेले आहेत. लोक याच्यावरती जातीवादावरती भांडत नाहीत, महापुरुषांच्या ह्याच्यावरती भांडत नाहीत, म्हणून अशी घटना घडवली का काय असं अनेक विरोधकांचं मत आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे जनमत जे कमी झालं ते जनमत वाढवण्यासाठी म्हणा किंवा लोकांमध्ये क्रेज निर्माण करण्यासाठी असे हल्ले हे भारतीय जनता पक्षाकडूनच घडवले जात आहेत असं अनेकांनी मत व्यक्त केलं. त्यातच विजय वडेट्टीवारने देखील आपण पाहिलं की विजय वडेट्टीवार काय म्हणले. विजय वडेट्टीवार तर ह्याच्या पुढे जाऊन काय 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 म्हणले, तर म्हणजे की जो हल्ला झाला या हल्ल्यावरती देखील आता सध्या शंका उपस्थित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी अमित शहा गेले, अमित शहानी या ठिकाणचे जे मुख्यमंत्री होते ओमर अब्दुल्ला, तसंच राजभवनामध्ये जाऊन भेट घेतली. तसंच ज्या ठिकाणी ही घटना घडली त्याच्यामध्ये जे जखमी झालेले आहेत त्या जखमींची विचारपूस केली, तर जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांची देखील अमित शहा यांनी भेट घेतली. आणि प्रधानमंत्री जे आपले नरेंद्र मोदी आहेत ते परदेश दौऱ्यावरती असता होते, परदेशातला दौरा सोडून ते अर्धवट दौरा सोडून भारतात परतलेले आहेत आणि सर्वपक्षीय बैठक बोलावलेली आहे. बघा, 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी देखील असंच झालं, ज्यावेळेस पुलवामा हमला झाला सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. त्यानंतर आता 2024च्या निवडणुका झाल्या, त्या महागाईने ह्याने इतर सगळ्या गोष्टींनी लोक त्रस्त आहेत आणि ही घटना घडली. बघा, एखादं जर गाव असेल, समजा आपलं कुठलं बी गाव धरा, पुणे शहर धरा किंवा मुंबई धरा, पुण्याच्या चारी बाजूने जे रस्ते पुण्यामध्ये येणारे, जर पोलिसांनी मनात आणलं तर पुण्यामध्ये बाहेरचा एकही माणूस येऊ शकत नाही. तसंच देशाची जी बॉर्डर आहे, तसंच जम्मू काश्मीरचा जो परिसर आहे, जर या ठिकाणी मनात आणलं सगळ्या मिलिटरीने तसंच पोलिसांनी, तर पाकिस्तानचा एकही अतिरेकी भारतात घुसूच शकत नाही. मग हे अतिरेकी येतात आणि फायरिंग करून कसं निघून जातात? बघा आता ह्यावरनं आता काही जणांनी तर असं सांगितलं की बाबा अगोदर जात विचारली, धर्म विचारला आणि मग फायरिंग केलं. मग बघा आता अतिरेकी येणार, फटाफटा फायरिंग करणार आणि पळून जाणार, पण ते थांबले, विचारलं, मग फायरिंग केलं, म्हणजे पुन्हा ह्याच्यामध्ये जाती धर्माचं राजकारण आणलं जातं. मुस्लिमांबद्दल द्वेष पसरवण्यासाठी ह्या सगळ्या घटना सध्या तरी सुरू आहेत का काय, असं ओवैसींनी देखील म्हटलेलं आहे की बाबा ते अतिरेकी होते, ज्यांनी हल्ला केलं तो निंदनीय, आम्ही त्यांचा निषेध करतो, त्यांना गोळ्या घाला, मारा, परंतु मुसलमानांबद्दल द्वेष पसरेल असं वातावरण भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी खराब करू नये, असं असदुद्दीन ओवैसी यांनी देखील सांगितलेलं आहे. परंतु बघा जी घटना झाली, घडली ती निंदनीय आहे, अशा घटना घडू नये. जे मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली देखील अर्पित झालेली आहे. परंतु त्याच्यावरती राजकारण कसल्याही पद्धतीमध्ये घडू नये, राजकारण होऊ नये, जाती धर्माचं म्हणजे पुन्हा मुस्लिम विरुद्ध हिंदू असं राजकारण निर्माण होऊ नये, हीच म्हणजे अनेक नेत्यांची मनस्थिती आहे. परंतु काही लोक याच्यामध्ये जाणीवपूर्वक मुस्लिम द्वेष पसरवण्याचं काम सध्या तरी करत आहेत असं एकंदरीत दिसून येत आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, BKB Marathi, Indapur, Pune.